Good morning. <clears throat> आज डे टू, रादर खरं तर डे थ्री ऑस्ट्रेलियामध्ये. आ, आजचा दिवस खास आहे. आज आहे gold ocean ride. Approximately six hundred किलोमीटरची राईड आहे. कोस्टल रोड म्हणूया त्याला किंवा बीचच्या बाजूने. त्या राईडसाठी आलो आहे. सेल्फ ड्रिव्हन कार बुक केली आहे आणि इथे गंमत आहे, तुम कार टाईपच आहे ही, सेल्फ ड्रिव्हन, पण की आहे आणि ती की ठेवण्यासाठी पण काही लॉकर्स आहेत तिथे वेगवेगळ्या ठिकाणी. सो तो लॉकर आम्ही शोधतोय, त्यासाठी आम्ही आलो इथे मेलबर्नच्या रेल्वे स्टेशन आणि इथे लॉकर शोधतोय आम्ही कुठे आहे. त्या लॉकरमधून आम्ही आता की घेणार आहे आणि पुढच्या प्रवासाला जाणार आहे. रेल्वे स्टेशनमधला हा इंटरनल रोड, रेल्वेला कुणाला ड्रॉप करायचं असेल तर हे मॉल आहे छोटे छोटे सुपर मार्केट टाईप. ओके, हे लॉकर्स आहेत. सी this, या लॉकरमध्ये तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी ठेवू शकता कुणालाही द्यायसाठी किंवा तुम्हाला तरी कुठे घ्यायचे असतील, तुम्हाला वारंवार लागत असेल त्या रोडवरती, तुम्ही एखादं लॉकर रेंटने घेऊ शकता आणि त्या लॉकरमध्ये त्या गोष्टी ठेवू शकता.
There should be a phone number here that you can ring.
Okay. Okay.
Yeah.
अच्छा, तुम्ही ॲक्च्युली रेंट घेऊ शकता, लॉकर रेंटने घेऊ शकता, ओपन करू शकता, त्यासाठी कोड असेल. We are trying here. ऑस्ट्रेलियामध्ये आल्यावर एक गोष्ट वारंवार सांगावीशी वाटते, तिथलं नियोजन आणि खूप पब्लिक खूप जागरूक आहे इकडे. पब्लिक एकदम म्हणजे प्रत्येक नियमांचं पालन करतं. नियम आहेत ते पाळले जातात, फक्त आहेत असं नाही होत. ऑलरेडी आम्ही रेंट केलेली आहे टोयोटाची रॉक. तर आम्ही दुसरी गाडी शोधायला चाललेलो आहे. प्रत्येक बिल्डिंगची डिझाईन युनिक आहे तुम्ही पाहिलं तर, आणि या बिल्डिंगमध्ये रेसिडेन्शियल पण आहेत, मिक्स आहेत एकाच बिल्डिंगमध्ये. काही रेसिडेन्शियल आहेत, काही कमर्शियल आहेत. सकाळचे सात वाजलेले आहेत इकडे.
If you do, I won't move. I ain't inspired for no reason. I ain't afraid for no reason.
taxi.